पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर बघा, मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यासाठी अतिशय महत्वाची, आनंदाची अशी बातमी या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. तर भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच BLO यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातील जो शासकीय निर्णय आहे, हा शासन निर्णय दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदार याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक मतदार केंद्रासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या या करण्यात आलेल्या आहेत आणि मतदार नोंदणी ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. यामध्ये मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांची महत्त्वाची भूमिका आहे. मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या द्वारे विशेषतः मतदार यादीच्या पुनरीक्षण कार्यक्रमांतर्गत मतदार नोंदणीची विशेष मोहीम राबविणे, विशिष्ट संवर्गाच्या मतदारांची नोंदणी यासाठी घरोघरी जाऊन मतदार नोंदणी करणे, तसंच वेळोवेळी आयोगाच्या निर्देशानुसार मतदारांची विशेष माहिती गोळा करणे इत्यादी कामे करण्यात येतात. तसेच छायाचित्र मतदार याद्यांची प्रतवारी सुधारण्यासाठी व त्या संपूर्णतः अचूक होण्यासाठी मतदार नोंदणी अधिकारी म्हणजेच इलेक्ट्रोल रजिस्ट्रेशन ऑफिसर यांना सहाय्य करणे, मतदारांना मतदार चिठ्ठी म्हणजेच वोटर स्लिप वाटप करणे व मतदाराच्या दिवशी मतदान केंद्रावर उपस्थित राहणे इत्यादी कामे ही मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणजेच BLO करीत असतात. सदर कामे हे त्यांच्या मूळ कार्यालयातील कामे सांभाळून करीत असतात आणि त्याकरिता म्हणून दिनांक 26 सप्टेंबर 2019च्या शासन निर्णयान्वये भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदार केंद्रस्तरीय अधिकारी BLO यांना प्रतिवर्षी रुपये 6,000 या दराने मानधन तसंच त्यांच्या निर्धारित मतदान क्षेत्रामध्ये घरोघरी जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी रुपये 1,000 वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्यात येते. भारत निवडणूक आयोगाने त्यांच्या दिनांक 24/7/2025 च्या पत्रान्वये मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना रुपये 6,000 ऐवजी 12,000 मानधन देण्याबाबत व प्रत्यक्ष पडताळणीसाठी विशेष संक्षिप्त संक्षिप्त पुनरीक्षण आणि इतर विशेष कार्यक्रम याकरिता रुपये 1,000 ऐवजी 2,000 वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्याबाबतचे निर्देश दिलेले आहेत आणि त्यानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांचे मानधनात वाढ करण्याचा प्रस्ताव हा शासनाच्या विचाराधीन होता.
भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना प्रतिवर्षी 6,000 ऐवजी 12,000 एवढे सुधारित मानधन देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तसेच मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांना त्यांच्या निर्धारित मतदान क्षेत्रामध्ये घरोघरी जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर सुधारित मानधन वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधनाच्या उपरोक्त तरतुदी दिनांक 1/9/2025 पासून अनुज्ञेय होतील. उपरोक्त बाबीवर होणारा खर्च 2015 निवडणुका 103 मतदारांच्या याद्या तयार करणे व त्यांचे मुद्रण, मतदार याद्या तयार करणे व त्यांचे मुद्रण, 13 कार्यालयीन खर्च संगणक संकेतांक 20150032 या लेखाशीर्षाखाली खर्ची घालावा व संबंधित वर्षाचा मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा, अशा प्रकारचं हे पत्रक आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेलं आहे.